नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK Express Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 25 अतिशय महत्त्वाचे सामान्य ज्ञान प्रश्न, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या GK Express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या फळाच्या बीमध्ये विष असते? ऑप्शन ए पपई, ऑप्शन बी केळी, ऑप्शन सी पेरू, ऑप्शन डी सफरचंद. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सफरचंद. प्रश्न क्रमांक 2, साखर जास्त प्रमाणात खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? ऑप्शन ए मधुमेह, ऑप्शन बी कॅन्सर, ऑप्शन सी मूळव्याध, ऑप्शन डी रक्तदाब. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मधुमेह. प्रश्न क्रमांक 3, तिरंग्यातील अशोक चक्रात किती आर्या असतात? Option A 24, option B 21, option C 22, option D 28. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 24. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील पहिली ST बस कोणत्या रंगाची होती? ऑप्शन ए पांढरी, ऑप्शन बी हिरवी, ऑप्शन सी लाल, ऑप्शन डी पिवळी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पांढरी. प्रश्न क्रमांक 5, असा कोणता देश आहे जिथे रात्री 12 वाजता सूर्य उगवतो? Option A Bharat, option B Norway, option C चीन, ऑप्शन डी सिंगापूर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी नॉर्वे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. प्रश्न क्रमांक 6, भारताचे राष्ट्रीय स्मारक कोणते आहे? ऑप्शन ए लाल किल्ला, option B Taj Mahal, option C Jantar Mantar, option D India Gate. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी इंडिया गेट. प्रश्न क्रमांक 7, जगातील सर्वात मेहनती प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए मुंगी, ऑप्शन बी हत्ती, option C giraffe, option D बैल. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मुंगी. प्रश्न क्रमांक 8, भारतामध्ये नारळाचे सर्वाधिक उत्पादन कुठे होते? Option A Odisha, option B Tamil Nadu, option C Assam, option D Kerala.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 9, जगातील सर्वात लहान पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए कावळा, ऑप्शन बी कबूतर, option C hummingbird, option D चिमणी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी हमिंगबर्ड. प्रश्न क्रमांक 10, भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? ऑप्शन ए भेंडी, ऑप्शन बी भोपळा, ऑप्शन सी कोबी, ऑप्शन डी गाजर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी भोपळा. प्रश्न क्रमांक 11, लाडकी बहीण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? Option A 10 August, option B 14 August, option C 17 August, option D 21 August. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 17 ऑगस्ट. प्रश्न क्रमांक 12, महाराणा प्रताप यांच्या भाल्याचे वजन किती होते? Option A 81 kilo, option B 85 kilo, option C 9 kilo, option D 6 kilo. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 81 किलो. प्रश्न क्रमांक 13, जगातील पहिले सोन्याचे हॉटेल कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए चीन, option B Japan, option C Bharat, option D Vietnam. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी व्हिएतनाम. प्रश्न क्रमांक 14, भारतामधील सर्वात महागडे शहर कोणते आहे? Option A Chennai, option B Kolkata, option C Mumbai, option D Delhi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई. प्रश्न क्रमांक 15, जगातील सर्वात मोठी लोकशाही कोणती आहे? ऑप्शन ए चीन, option B Russia, option C America, option D Bharat. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी भारत. प्रश्न क्रमांक 16, विराट कोहली यांचा जन्म कुठे झाला? Option A Gujarat, option B Mumbai, option C Agra, option D Delhi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी दिल्ली. प्रश्न क्रमांक 17, कोणत्या देशात सापाची दारू पिली जाते? ऑप्शन ए चीन, option B Thailand, option C Japan, option D Korea. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए चीन. प्रश्न क्रमांक 18, कोणत्या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते? ऑप्शन ए मासा, option B octopus, option C खेकडा, ऑप्शन डी शार्क.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी ऑक्टोपस. प्रश्न क्रमांक 19, गाढव कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? Option A Monaco, option B Pakistan, option C Catalonia, option D Kenya. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी कॅटलोनिया. प्रश्न क्रमांक 20, जागतिक पर्यटन दिवस कधी साजरा केला जातो? Option A 25 September, option B 26 September, option C 27 September, option D 28 September. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 27 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 21, दूध उत्पादनामध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? ऑप्शन ए पहिला, ऑप्शन बी दुसरा, ऑप्शन सी तिसरा, ऑप्शन डी चौथा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पहिला. प्रश्न क्रमांक 22, किवी पक्षी कोणत्या देशात आढळतो? Option A Tibet, option B चीन, option C Japan, option D New Zealand. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी न्यूझीलंड. प्रश्न क्रमांक 23, व्हॉट्सअप कंपनी कोणत्या देशाची आहे? Option A Bharat, option B चीन, option C Japan, option D America. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. प्रश्न क्रमांक 24, फेसबुकची स्थापना कोणत्या वर्षी झाली? Option A 2001, option B 2004, option C 2012, option D 2015. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 2004. प्रश्न क्रमांक 25, भारतामध्ये सर्वप्रथम सूर्य कोणत्या राज्यात उगवतो? Option A Punjab, option B Gujarat, option C Rajasthan, option D Arunachal Pradesh. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी अरुणाचल प्रदेश. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट आपल्याला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.